यवतमाळ जिल्ह्यातील तालुके हे तीन वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात विभागलेले आहेत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकाआधी झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील चार तर वाशिम जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि अर्णी हे विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येतात, तर उमरखेड विधानसभा मतदारसंघ हा हिंगोली लोकसभा मतदारसंघात येतो. एकोणीसशे बावन्नपासून ते आजपर्यंत या मतदारसंघातून कोणकोणते खासदार लोकसभेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोस्वामी राजा सहदेव भारती हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव यशवंतराव गोहोकर हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सदाशिवराव बापूजी ठाकरे हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे श्रीधरराव जावडे हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे राजाभाऊ गणेशराव ठाकरे हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून सहाव्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे हरिभाऊ राठोड हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत shivsena च्या bhavna gawli या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत shivsena च्या bhavna gawli या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत shivsena च्या bhavna gawli या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत shivsena ठाकरे गटाचे sanjay Deshmukh हे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले आहेत.